अमराज, कुठे चाललाय?
मी तिकडे गाडी लावायला.
म्हणजे
गाडी लावायची हो साहेब.
इकडे गाडी लावायची जागा आहे का?
मग ते काय गाड्या लागेल?
गाडी लावायला
हा, गाड्या लागेल तिकडे.
तुला पार्किंगचा बोर्ड कुठे आहे? हा? अरे डोळ जा, डोळ जा क्या?
सगळा पुशेल तो,
हा?
सगळा पुशेल तो साहेब.
उचल आहे.
हा मग का बरं?
भाऊ, लायसन कुठे जावं?
काहीच नाही ना.
दाखव तिकडे साईडला लाव इकडे गाडी. उठायचं कुठे पार्किंगला गाडी लावायच्या? हा? दाखव लायसन, दाखव पटकन.
मोबाईल मध्ये दाखवू का?
ओरिजिनल दाखव, मोबाईल मध्ये नको दाखव.
ओरिजिनलच राहतो ना मोबाईल मध्ये बी. हा या बा,
हे कोण आहे?
लायसन आहे.
या सर.
हा मग असे कुठं आहे?
तर केस नाही तुमच्याला.
फक्त टोपी घालेली.
हा, तेच आहे काय? हा, बरोबर. ये इंडिकेटर चालू आहे सगळे?
हा मग कोणी चालू आहे या बा.
मागचे पुढचे? हो.
हे काय
मधला लाईट?
मधला लाईट चालू आहे ना. हा काय?
शेअर स्टार्ट गाडी आहे का?
हा मग करून दाखवू का?
का लोटीत येतोय?
नाही नाही, सेल्फ स्टार्ट आहे. दाखवू का?
गाडी पीयूसी कुठे आहे?
सगळं आहे ना.
हा?
म्हणजे काय मोबाईल मध्ये सगळं तुम्हाला डॉक्युमेंट आहे ना. अहो हे काय सर दादा, हे काय सगळे
तू सगळं ठेवतो मोबाईल मध्ये, मग तू जेवतोय सुद्धा मोबाईल मध्येच का?
अहो दादा सगळं ऑनलाईन आहे आता.
हा?
नंबर नुसता असा केला तर तुम्हाला सगळं कळतं.
हा, मग तू आता आम्हाला आखरी शिकवायला लागला काय?
आठवी नाही शिकू दादा, सांगू राहिलो.
हा? चाल तिकडे गाडी जमा कर ऑफिसला. लाव तिकडे गाडी. या कोणाच्या गाड्या तेवढं गाडी तिकडे लावू दे.
आता ते मला काय माहिती कोणाच्या गाड्या आहे.
हा? काही कुठे लाईट गाड्या काही पण घरची जागा काही
बरं मी काय म्हणतो, आज नाही बंदोबस्त कडे काय साहेब येऊ राहिले का?
बंदोबस्त तिकडे साहेब येऊ राहिले. लाव तिकडे गाडी. लगेच आणून दे इकडे.
बरं बरं,
हा, या कोणाच्या गाड्या आहे पुढे?
ते आपल्याला नाही सांगता येणार. तुमच्या देखत मी आता आलो का नाही?
हा, चाल लाव तिकडे गाडी. चावी लावून दे इकडे. हो, गाडी काढा, लावा तिकडे पार्किंगला.
उभा आहे, त्याला काय काय कळायचंय? दूध आहे का दारू? त्याला काही कळायचंय? दूध घालायला चाललो म्हणे हॉटेलला.
तोच
दूध आहे. समजत का आता ही दुधाची किटली?
मला असं कळालं तुझ्या किटलीमध्ये काहीतरी ओपीत आहे म्हणा.
ए, कोणी बावळ्या ठोकल्या असेल का आता काय?
हा? कुठं कुठे चाललाय?
अरे बाबा काय दूध आहे?
एका दांड्यात लांबा करेल. हा?
अरे दूध आहे बाबा.
म्हणा तू बा
कोण म्हणलं? लोक काही सांगतील.
गणपे नाव तोच आहे ना?
हा.
कस काय ओळखले?
हा?
माझं नाव आहे ते कोणी सांगाल ना, त्यांना माहिती आहे 24 तास दुधाचं आहे आहे.
म्हणजे तू हे पानटपरी आहे ना, त्याला कुठच्या गाडी झोपितोय ना?
नाही नाही, गुटके गाटके नाही, मी गुटके गुटके बंद केलेले, पाण्याची घेतो मी फक्त.
खरं बोल बरं का, तुला आता येरवड्याला पाठवले एका एका दानच्यामध्ये.
अरे बाबा, मला दिवसभरात ते तेवढ्या काही दुधाच्या 4 टाइम दूध घालायला जावं लागत आहे. जातोय मी.
तू गावठी दारू पाठवतोय ना?
नाही नाही, दारू कोण कोण म्हणलं?
ओढा कुठे झाला? तू गावठी दारू पाठवतोय, खरं सांग.
हा,
या इकडे कुठेतरी तू आला आटा आहे, तिकडे येतो मी चौकशीला.
अरे नाही बाबा, पुढे.
हा हा दुधाचं नाही का?
बरं चालेल, ठीक आहे, या. हा, दुधाची पाहिजे का?
बाय पाहू, दाखव, खोल बरं,
आता खोलणार तर पण नंतर तिकून आल्यावर दाखवतो ना.
खोल खोल
हा, नाही ते हॉटेलवाल्यांना टाइम होईल.
खोल रे खोल. काय ते दुधाचं झालं पॅकिंग दाखल की डायरेक्ट.
मग आता आम्ही पॅक नेतो दूध, हॉटेलवाले आमच्या कोणताच घेते नाही.
तू चाल तिकडे, चाल ऑफिसला, चाल ऑफिसला चाल तू.
हा, अरे आपण आहे ना, एक एक पॅक मारून घ्या तुम्ही.
तुला दांडे टाकू का असा उलट्या हाताचा? एवढा ड्युटी होई, मी कळतो का तुला?
एक पॅक देतो, संध्याकाळी पार्टी करू आपण.
हा? उठतो का तू? वाट चाल तिकडे ऑफिसला चाल, बस तिकडे.
हो अहो, काही पैसे घ्या.
नाही ना, आज रात्री काय तुझ्या आईचं नाव ते मला तुझ्या काढतो. अरे मला तुझा हवालदार मध्ये बाबा हवालदार. हा? किटली म्हणजे हे दुधाचं किटली नाव हे करतो. चल रे, चल तिकडे.
हो, सरका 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 सरका. हा सरका ना.
हो.
हा सरका.
ए, उभे राह, उभे कर गाडी.
अरे सरका, पडेल ना मी. काय झालं?
बस.
झालं का? नाही नाही, मला जायचं अर्जंट काम आहे.
अंगा कुठे चालली? अंगा कुठे चालली?
हो बाजूला.
ए बाई ए, तुला कळतं कोण उभं आहे?
काय? अहो तिकडे लय अर्जंट काम आहे.
काय अर्जंट काम आहे?
काम आहे म्हणजे?
गाडी बंद कर, गाडी बंद कर.
अहो अर्जंट काम आहे.
ते मला काय माहिती नाही.
बापरे.
भाऊ लायसन आहे तुला का?
हा सगळं आहे माझ्याकडे पण घरी.
लायसन आहे का? तू आता मा बोकांडी चालली होती.
अहो साहेब माझ्याकडे सगळं आहे पण घरी आहे.
हा सगळे तू का घरी घरी काय ठेवलंय?
हा मग आता गडबडीत चालले होते, मग ते घरी राहिलं.
गरम बरोबर काही नाही माहित मला. कागदपत्राच्या गाडीत चल.
कागदपत्र घरी आहे ना साहेब.
हा
तुम्ही घरी येता का? तुम्हाला चहा पाणी करते.
घरी येऊन मला वेळ आहे का यायला तुमच्या जवळ? असे तुम्ही तर रस्त्याने कोणाला मारून जायचं निघून. हा परत आम्ही त्याला काशी करायची का?
नाही हो साहेब, असं नाही. तुम्ही मध्ये उभं राहिले.
परत पंचनामे करा, कोणत्या गाडीत ठोकला. हा
साहेब मी बरोबर चालले होते, तुम्ही मध्ये उभं राहिले.
अजिबात चालणार नाही. तुम्ही आज मला उडवला असता आता.
तुमचा फोन द्या साहेब, मी फोन करते घरून बोलून घेते ना.
म्हणजे नाही नाही, मी मा फोनवर फोन नाही करणार. तुमच्या फोन करणार गाडी तिकडे यायला लावा. नाही का?
तुम्हाला खरं नाही वाटत ना?
हा
मी माझ्या लायसन बोलून घेते.
लायसन बोला नाही तर कोणाला बोला.
हॅलो,
कोणाच्या नावाचं लायसन आहे?
माझ्या नावच आहे साहेब.
हा हा बोला लगेच.
हा हॅलो. अहो मला ते हवालदारानं धरलं इथं रस्त्यावरच. हा तुम्ही या ना, मग ते लायसन आणि ते घेऊन या. हा तो गाडीत द्यायला तयार नाही.
येऊ राहील लायसन घेऊन येऊ राहील.
हा येऊ द्या.
साहेब तुम्ही काय एवढे?
हा?
अहो कधी कोणा सगळं काम पडतं, कधी येशाल तिकडे तुम्ही, मग सांगू तुम्हाला मी.
बाई या काकीमध्ये घातल्या तर कोणाची ओळख राहते आम्हाला.
चावी गाडीला. अहो नका चावी काय घेता?
शांत बसले का तुम्ही?
अहो साहेब चावी नका घेऊ. हा माणूस बाई.
तुमचं नाव राहील तेव्हा पाहू.
ते येता का नाही येता, दारू पिऊन पडेल असन.
तिकडे सांगायचं मग तुमच्या नाव. वय साईडला, वय म्हटलं साईडला डोकायचं नाही.
अहो साहेब माझी गाडी नवीच आहे हो.
राम राम दादा.
हा, काय आपलं? चला वा इकडं, इकडे वा.
हे अहो गाडी माझी आहे.
नाव आहे का तुमच्या गाडीवर?
हा मग बाईचा नवरा आहे
बाईची गाडी आहे.
साहेब तेच ना मग घरचे.
मी.
मग लायसन आणलं का?
कोण?
हा तो नवरा आहे का?
हा.
हा लायसन दाखवा.
तू तर बरं पेला पडेल घरी.
कसला आला पेन? लायसन नाही आणलं का तू?
नाही ना, म्हणून तर धरलं.
अंधार आहे लायसन. तुझं लायसन घरी दिले टाकून आणि आली इथं तोंड घेऊन.
तिला वा अंगावर गाडी घातली म्हणजे
मी म्हणलं
अंगावर घातली.
तिला पोलीस दिसना.
लागलं का तुम्हाला?
हा मग मेला असतं मग काय केलं असतं?
लागलं का? मग मेला असतं तर पाहून घेतलं असतं.
कोणाचं?
का
तुमचं आलं काय? हे घ्या लायसन, हे लायसन, हे गाडीचं
बाय तो नवरा किती उलटा बोलत आहे.
तुम्ही मेले का साहेब?
कागदपत्र आहे, हे गाडीचे कागदपत्र, हे सगळं आहे.
मग तुमचं काय म्हणतो, महाराज होता का?
पण मेले का तुम्ही?
मेले का तुम्ही?
नाही महाराज होता का?
बाई माणसाला दम देऊ राहिले तुम्ही.
बाय मग मेला असतं तुम्ही काय केलं असतं?
मेले असते तर मेले असते, सांगितलं असतं मेला आमच्या
तुमच्या घरी जाऊन सांगितलं असतं गेले.
हा का?
हातून.
हा
हा
मग तुमच्या कशा बसवली असती मग?
हे घ्या लायसन घ्या.
हा?
द्या लायसन.
हा. हे गाडीचे कागदपत्र पण घ्या.
द्या चावी आता.
येतं का वाचता येतं?
हे बघा तुमच्या गाडीचं कागदपत्राचं हे संपलेलं आहे.
पहिल्या जुन्या काळात लागलं काय?
पाहून घ्या, पाहून घ्या.
अहो हे नवीन कागद घ्या.
हा मग ते
काय पाहत्या तुम्ही? कोणी हवालदार केलं तुम्हाला?
जादा बोलला का?
ज्यादा बोलू नका. हे तारीख पहा.
डायरेक्ट मध्ये घाली, डायरेक्ट मध्ये घाली,
हो ते गाडी चावी त्याच्याकडे शांत बसा.
काय चावी घेतो मी, फोन करतो साहेबाला त्यांच्या.
मध्ये घाली. तू कोणला कर रे फोन, मला नको सांगू.
अहो
हा जरा नीट नीट.
अरे कार्य नका करू जरा, नीट बोला, नीट बोलायचं जरा.
हा समोर कोण आहे?
होणार ते
हा.
तू काय आला घाबरती मी?
ठीक तुला.
पोलीस आहे, तुम्ही एवढं कुठं बोलू राहिले? मी बाई असून बोला ना.
हा कायदा मला कायदा हातात घ्यायला लावू नका.
नाही नाही साहेब, ते मी म्हणलं होतं ना साहेब, ठीक का चूक नाही आहे, लायसन घरी सगळं घरी
काय पाहिजे
बरं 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 ठीक आहे.
आणि मी आले नीटच साहेब.
बरं दादा घ्या समजून घ्या. चला
मला फक्त दोन ओळी लिहायचे आहे, मला काय करायचं नाही.
काय लिहित?
पण तुम्हाला एवढं पुढे या बाईच्या ताब्यात गाडी घेऊ नका.
नाही नाही नाही, आता नाही देणार साहेब, आता नाही.
हा बाई तुला गाडी अजून जमत नाही आणि कागदपत्र व्यवस्थित तू
हा लायसन दिलं ना साहेब काढून, लायसन काढून.
त्याच्या नावाचं काढलं का?
हा तिच्या नावाचं काढलं.
हा मग आता एवढं पुढे असं करू नका.
चला साहेब बर
बरं काही चहा पण आहे द्या ना टपक्यान द्या ना
चालेल,
द्या असं काही जाऊ द्या.
काय जरा ही चावी
हा
चावी घ्या.
टपक्यान जा.
साहेब धन्यवाद बर का, चुकलं हा हा
हा जरा जपून चालव गाडी. हा
चला आता इकडे आण, माझ्याकडे आण आता.
हा साहेब येऊ का?
बस माग.
हा चला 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 टपा टपा
साहेब येऊ का? बस.
चला निघा निघा टपा चला.
साहेब येऊ का?
परत गाडी घेऊ नका यांच्या का.
नाही नाही, आता नाही देत, आता नाही देत.
हा चला चल रे एक माग पाहतो. आईला चला आता. आता लय डोकं उठाण झालं भाऊ. ट्रॉफिक म्हणलं की लय अवघड होतं.